क्रेन भाड्याने मिळेल श्री व्यंकटेश क्रेन सर्व्हिस अँड अर्थ मुवर्स टूर्स अँड ट्रॅव्हल्स आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंग संरचना एरेक्शन डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी सागर लोखंडे माळी मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक मसवड तालुका माण जिल्हा सातारा संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एक्कावन किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट न्यूज आवाज मानदेशाच माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर गावच्या नराधम बापाने श्रावणी सोमवारनिमित्त शिखर शिंगणापूरला महादेवाच्या दर्शनासाठी आल्यावर आपल्याच मुलीवर बलात्कारासारखा अतिप्रसंग केल्यानं शिखर शिंगणापूरसह परिसरात चांगलीच खळबळ माजली या प्रकरणी नराधम बापाला पोलिसांनी अटक केली याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नराधम बाप शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्याच्या बहाण्यानं मुलीस घेऊन गेला सोबत आणलेल्या पत्नीस व दोन मुलास त्यांना आईस्क्रीम खायला देऊन शिखर शिंगणापूरमध्ये थांबवलं पेट्रोल टाकण्यासाठी गेलेला नराधम बाप पेट्रोल पंपावर गेलाच नाही शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या मक्याच्या शेतात आपल्या दहा वर्षाच्या मुलीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न नराधम बाप करत असतानाच मुलगी ओरडल्यानं आसपासच्या लोकांनी त्याला मुलीपासून वेगळं केलं नराधम बापाविरोधात मुलीच्या आईनं दहिवडी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे यांनी तात्काळ आरोपीस अटक करून न्यायालयासमोर त्याला हजर केलं असता ज्याला चार दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे